माझ्या दृष्टिकोन तुम्ही स्वतःचा विचार केला नाही, पदाचा विचार केला नाही, तुम्हाला ती डिग्री असली काय गरज असली काय, तर ते काही विचार केला नाही. मी सांगितलं ना, तुम्ही ठरवून केलेलं नाही, पण बघितलं एकदम तुम्हाला राग आला बाबा त्या बघा. आणि त्यांच्यामुळे आपण आहोत, त्यांच्यामुळे आपण
त्यांनी आपल्याला जीवन ठेवले, छत्रपती आपण आहोत आणि त्यांचा अवमान म्हणजे राष्ट्रध्वजाचा अवमान आहे.
करा.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य संग्राम चळवळ
हर अरे आवाज कुणाचा, ही ताकद कुणाची?
प्रकार राज्यभर व्हायरल होतोय, नेमकी काय भूमिका होती आपली, काय सांग?
गेल्या अनेक दिवसापासून जी घाणेरडी विषारी प्रवृत्ती राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाईल अशा पद्धतीचं विधान आपण सर्वजण ऐकत आहोत. कुठल्याही भारतीय नागरिकाला ही न पटणारी गोष्ट आहे. राष्ट्रीय एकात्मता टिकली पाहिजे, वाढीस लागली पाहिजे, म्हणून तुम्ही आम्ही सर्वजण त्या राष्ट्रध्वजाशी प्रामाणिकपणे आपलं जीवन आपण या ठिकाणी घालवत आहोत. आज आपल्या भारतीय बाँड्रीवरती ते जवान शहीद व्हायला आहे. तुम्ही आम्ही लोककल्याणकारी ह्या राज्यामध्ये, शिवरायांच्या राज्यामध्ये आनंदानं सर्व जाती धर्माचे लोक, विविध विचाराचे लोक, विविध रंगाचे लोक, पंथाचे लोक आपण चांगल्या पद्धतीने जीवन जगत असताना अशी जी घाणेरडी प्रवृत्ती आहे ती नष्ट झालीच पाहिजे. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळी तो समोर आला त्यावेळी मला त्याच्या बघत असताना तो मला एक राष्ट्रध्वज दिसत होता. आणि राष्ट्रध्वज समोर आला की मीच काय, माझ्यासारखे असंख्य शिवप्रेमी या पृथ्वीतलावरती आहेत. भारतीय नागरिकाला ते सहन होणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या देशाला अनेक परकीय जुलमी राजवटीला तोंड देऊन, बलिदान देऊन आपण ह्या आज आझाद हिंदुस्थानामध्ये जे राहतोय त्याची मुहूर्तमेढ छत्रपती शिवाजी महाराजांनी लावली. संभाजी महाराज बलिदान दिलं, शहीद झाले. त्याच कार्याचा वसाने वारसा त्या दीडशे वर्षाच्या इंग्रजांच्या जुलमी राजवटीत सत्याविरोधात लढले आपले क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर, त्यांचे संपूर्ण प्रेरणास्थान हे छत्रपती शिवाजी महाराज होते, संभाजी महाराज होते. नंतर सुखदेव राजगुरू भगतसिंग ते फासाला गेले आणि देशात सांगितलं की बाबांनो, त्या जुलमी राजू बाहेर पडत असेल तर आमचं बलिदान तुम्ही वाया देऊ नका, तुम्ही एकत्र आणि असली विषारी प्रवृत्ती जी काय ती बाहेर काढा. आज मला हे सम समजत नाही की ते कोरटकरनं परवा बोलला, त्याच्या अगोदर तो राहुल सोलापूरकर बोलला, तो जेम्स लेन बोलला, तो कोश्यारी किती मोठा पगार होता, त्यांच्याकडे अपेक्षित नव्हतं, लक्षात घ्या. ते अशी घाणेरडी प्रवृत्ती जर सारखं सारखी या जन्माला यायला लागली आणि या लोककल्याणकारी विचाराला कुठं तर तुम्ही बाधा आणणार असेल तर मग काय आम्ही काय आदर्श ह्यांचा घ्यायचा, कुणाचा घ्यायचा आदर्श? त्या पृथ्वी तलावरती संपूर्ण मानव जातीला माणूस म्हणून जगण्यासाठी सामर्थ्य कोण देत असेल तर ते एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र आहे. त्याच्या जर आडवं कोण येत असेल, जाणीवपूर्वक जर त्याला कोण बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल, मीच काय सोडा, माझ्यापेक्षाही शिवप्रेमी शिव कार्यकर्ते हे कदापि सहन करणार नाहीत. हा आमचा राष्ट्राभिमान, राष्ट्राचा स्वाभिमान, ती नैतिकता जी आहे पाळण्याची, राखण्याची, हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने त्या ठिकाणी एंगल होत होता. त्या ठिकाणी जेव्हा घटना काल घडली त्यावेळी मला अनेकांच्या डोळ्यामध्ये त्या कोरट क्रोधाचा राग आणि द्वेष दिसत होता.
मी माझ्या पद्धतीने व्यक्त झालो आणि मी जरी वकील असलो तरी सर्वप्रथम मी नैतिक जबाबदारी माझी असेल की भारतीय नागरिक म्हणून या देशाला कसल्याही पद्धतीचा राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाणार नाही. म्हणून मी शिवप्रेमी माझ्यातला काल बाहेर आला. काल जे घडलं ते इथून पुढच्या काळामध्ये असे घाणेरडी विचार प्रवृत्ती लक्षात ठेवावं, असं होऊ नये.
खरं तर तुम्हाला त्या न्यायालय परिसरात तुम्ही त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी ताब्यात घेतलं. नेमकं त्या ताब्यात घेतल्यानंतर काय चौकशी झाली आणि काय ते नेमकी त्यावेळी भावना काय होती, कसा राग होता
तर पोलिसांनी त्यांचं काम त्यांनी अत्यंत त्यांच्या प्रोसिजरनं व्यवस्थितपणे पार पाडलं. त्यांना आपण सहकार्य करणं ही आपली जबाबदारी आहे.
नेमकं तुम्ही हल्ला कोर्ट आवारात केला, काय नेमकं कसा राग होता?
समोर प्रशांत कोरटकरचा चेहरा मला एक राष्ट्रद्रोहाचा चेहरा दिसत होता आणि राष्ट्रद्रोही समोर आला की कुठल्या राष्ट्रप्रेमीला, शिवप्रेमीला ते सहन होणार आहे.
हम्म. बस बस
प्रत्येकाच्या डोळ्यात राग दिसत होता, चेहऱ्यावर दिसत होता. प्रत्येकजण आपापल्या परीनं.
आपण कोर्टाच्या आवारात हे झाल्यामुळं कदाचित कोर्टाकडनं अ, कारवाई सुद्धा शक्यता आहे, याच्याबद्दल काय तुम्ही विचार केला?
बघा, कोर्ट न्याय देण्याचं काम करते, कोर्ट विचार करेल,
ओके बस.
न्यायपालिकेवर चांगला विश्वास आहे, कसल्याही पद्धतीने नुकसान होणार नाही, न्यायपालिका खबरदारी घेत असते. मी माझ्यातला वकील प्रोफेशन बाजूला ठेवला. कोण तर वकील असतोय, कोण डॉक्टर असतोय, कोण शिक्षक असतोय, कोण व्यापारी, शेतकरी असतोय.
हॅलो, शिवाय चौकात नाही रे, ह्याच्या त्यांच्या लक्ष्मीपुरीतल्या कार्यालयाच्या बाजूला, पद्मा टॉकीजच्या इथं, पद्मा टॉकीज तिकडे या या इथे या खाली.
हे आपलं पोट भरण्यासाठी उदरनिर्वाह म्हणून ते आपले एक माध्यम आहे. त्याच्याहीपेक्षा ज्यावेळी राष्ट्रावर संकट येतं, काय म्हणतो काय, मी डॉक्टर आहे, मी वकील आहे, मी शिक्षक आहे, मी काय जाऊ पुढं, असं कोण म्हणत नाही.
हां, प- पद्मा टॉकीजच्या समोरच रे, बरोबर.
सगळेजण आपापलं प्रोफेशनल बाजूला ठेवतं आणि मी भारतीय नागरिक आहे, मी शिवप्रेमी कार्यकर्ता आहे, या देशाला कसल्याही पद्धतीचं धक्का लागणार नाही त्यासाठी आपलं प्रोफेशनल बाजूला ठेवून त्या ठिकाणी लढत असतो.
यांचं बा संजय पवार साहेबांचं. हां, हाय आहे ती की या आहेत आहेत.
तो समोर आला, आपला चेहऱ्यावर तर त्याच्या नजरेत त्याच्या तो राष्ट्रद्रोह मला दिसत होता, त्यामुळं मी कंट्रोल नाही झालो, मी बघतो.
ओके.
विचार केलेला आहे तुम्ही कोर्ट आवारात शिवप्रेम दाखवलेला आहे. प्रशांत कोरटकर याने शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांच्या हल्ला वगैरे त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. शिवभक्तांच्या कुठेतरी भावना आता संतापजनक दिसतोय. आता उपचार केला.
आणि शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या आणि शिवसैनिकांच्या भावना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर पुरुषांबद्दल कायमच एक ॲग्रेसिव्ह आहेत आमच्या, आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यांचा अपमान सहन करणार नाही आणि करू सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही. या पद्धतीने जर अपमान जो कोण करणार असेल तर हीच प्रतिक्रिया भविष्यात येईल. ही सुरुवात आहे. आम्ही कायमच सांगितलं, प्रशांत कोरटकर हा नालायक माणूस ज्यांनी शिव शिव शिवाजी महाराजांचा अवमान केला, संभाजी महाराजांचा अवमान केला आणि आमच्या इंद्रजीतच्या घरात जाऊन घुसून मारतो, ह्याचा बाप यायला पाहिजे इथं कोल्हापुरात. आणि त्याला आज कळलं असेल की कोल्हापूर काय, महाराष्ट्रात काय. भविष्यामध्ये विचार करावा. जी पिलावळ निर्माण केलेली आहे ह्या सरकारने, भाजप सरकारने, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, थोर शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करा आणि त्यांना कमी लेखा, भविष्यामध्ये त्याची नावं लोक विसरली पाहिजेत. परंतु भविष्यामध्ये नाही, आणि पाचशे हजार वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणीही विसरणार नाही, का ते आमचे दैवत आहेत. संभाजी महाराज आमचे दैवत आहेत, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहेत. आणि घाणेरडं गलिच्छ राजकारण भाजपचे चाललेलं आहे. आणि एक अमित कुमार भोसले नाही, भविष्यामध्ये हजारो अमित कुमार भोसले तयार होतील. आणि भविष्यामध्ये जर कोण हे नाटक करल तर सोलापूरकर असू देत किंवा कोणी असू देत, त्यांना त्याच पद्धतीने शिवभक्तांनी, शिवप्रेमी आणि शिवसैनिक उत्तर देतील. ही सुरुवात आहे महाराष्ट्रामध्ये. एक आतापर्यंत फक्त लोक वाट बघत होती काय करायचं काय नाही करायचं. आणि अमित कुमार भोसले वकील जरी असले तर त्यांच्यातला शिवभक्त शिवप्रेमी जागा झाला आणि त्यांनी त्याला चोख उत्तर दिले, कोरटकर हे चालणार नाही महाराष्ट्रात, कोल्हापुरात चालणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी इशारा दिलाय. भविष्यात असेच शेकडो शिवसैनिक शिवभक्त भविष्यात रस्त्यावर उतरतील आणि नक्की मला खात्री आहे शिवाजी महाराजांचा अपमान कुणी या महाराष्ट्रात सहन करणार नाही, ही मला खात्री आहे. म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावतीनं ह्या आमच्या लढाऊ बाणाला, शिवभक्ताला आज आम्ही त्याचा आमच्या पद्धतीने त्यांना मान सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे.
कोरटकरनी कबुली दिली फोन माझाच होता म्हणून, तरी देखील सत्ताधारी पक्षातले नेते यावर बोलायला तयार नाहीत, प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत, कसं बघताय?
नाही, ह्या सरकारला जे पाहिजे आहे महाराष्ट्रामध्ये की विकासापासून, आपल्याला दहशतवादापासून, महागाईपासून लोकांचं लक्ष विचलित करणारं काय कारण पाहिजे, तर वेगवेगळे मुद्दे जुने म्हणजे आपल्या शिळ्या ऊत आणायचा प्रयत्न आहे आणि त्यातलाच हा कोरटकर आहे, प्रशांत कोरटकर हा तो सोलापूरकर आहे, त्यांची पिलावळ आहे आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र अस्थिर करण्याचं काम चाललेलं आहे. कारण त्यांना विकासाचे मुद्दे कुठले नाही आहेत. ज्या पद्धतीने सरकार स्थापन झालेलं आहे, लोकांना काय देत आहेत, काय देत नाही आहेत आणि देत नाहीत म्हणून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे. ही त्यांचीच पिलावळ आहे. मनात आलं तर ह्याला पाहिजे तसे मोका लावू शकतात. छत्रपती शिवरायांचा अपमान कोश्यारीने केला नाही, केला ना, अनेकांनी केला. मग हे कोण करतंय तर सगळ्यांना माहिती आहे, हे भाजपचे मंडळी करतायत. आणि ह्यापासून सगळ्यांनी शिवभक्तांनी महाराष्ट्राने सावध राहिले पाहिजे. जिथं इथं अशी पशा कोरटकरची अवलाद निर्माण होईल तिथं त्यांना ठोकलंच पाहिजे, अशा भूमिकेचे आम्ही आहोत.